नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचे आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल, पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आज आपण एक खूप सुंदर अशी रेमेडी बघणार आहोत जी तुम्ही तुमच्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी करू शकता. इच्छा कोणती असेल तर बघा, सर्वसामान्य माणसाची, संसारिक माणसाची इच्छा असते पैसा असेल, मुलांचे लग्न असेल, मुलांचं शिक्षण असेल किंवा कर्जमुक्ती असेल, घर असेल, गाडी असेल, बंगला असेल, सोनं असेल, काही पण इच्छा असू द्या. किंवा काही स्त्रियांची गर्भधारण, सॉरी म्हणजे बेबी होण्यासाठी, बाळ होण्यासाठी इच्छा असते. अगदी तुमची कोणतीही इच्छा असू द्या, नोकरीमध्ये प्रमोशन, व्यवसायामध्ये भरभराटी व्हावी, कोणत्याही इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय काय तर लॉ ऑफ अट्रॅक्शनची टेक्निक आहे, उपाय आहे, काही म्हणू शकता. या ब्रह्मांडामध्ये ना खूप ताकद आहे आणि या ब्रह्मांडाकडे सगळं आहे, सगळं. पण ज्या व्यक्तीला ते योग्यरित्या मागता येतं, घेता येतं, त्याच व्यक्तीला ते मिळतं. पण काय होतं, काही काहींना याच्यावर विश्वासच नसतो, पण त्यांना ते मागता येत नाही, त्यांना घेता येत नाही आणि त्यामुळे त्यांना ते मिळतही नाही. पण ज्यांना ते मागता येतं, घेता येतं, त्यांना ते व्यवस्थितरित्या मिळतं. त्यातलेच आज सुंदर असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमची कोणतीही इच्छा या उपायाने पूर्ण होऊ शकते. उपाय काय आहे ते सांगतेच, पण त्याआधी बघा, आपलं हे जे Astro_Prajakta channel आहे हे नवीन आहे, नक्कीच तुम्ही याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत अगदी 8-15 दिवसामध्ये तुम्ही इतका सुंदर प्रतिसाद, इतकं छान प्रेम दिलं, त्यासाठी सगळ्यात पहिले तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम, असाच प्रतिसाद मला पुढे पण देत राहा. चला तर मग आता मी तुम्हाला उपाय सांगते आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर दररोज दुपारी 1 वाजता व्हिडिओ येत असतो, तो बघायला विसरू नका. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. हा उपाय मी पहिलेच सांगितलं, तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी करू शकता, एखादी स्पेसिफिक इच्छा नाही तर कोणतीही इच्छा. आता इच्छेसाठी उपाय करणार तर त्यासाठी काय काय घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे साहित्य काय लागणार आहे, तर साहित्य लागणार आहे ते म्हणजे एक ग्रीन कलरचा पेन. आता प्रत्येक वेळेस मी पेन सांगत असते कोणत्या कलरचा घ्यावा, तर यामध्ये आपल्याला एक ग्रीन म्हणजे हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. तो तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये इझिली मिळून जाईल हिरव्या रंगाचा पेन. थोडंसं अत्तर आपल्याला घ्यायचं आहे. मग अगर अत्तर कोणत्याही म्हणजे रोज अत्तर घ्या किंवा मोगरा, केवडा, कोणतंही अत्तर म्हणजे कोणत्याही अत्तर तुम्ही घेऊ शकता. त्याबरोबर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. ग्रीन कलरचा पेन, अत्तर आणि थोडीशी हळद, फक्त 3 साहित्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं, हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. फक्त शुक्रवारीच केला पाहिजे, रविवारीच केला पाहिजे असं नाही, कोणत्याही दिवसापासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. आता तुम्ही उपायाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी फक्त आपल्याला सगळ्यात पहिले स्वच्छ आंघोळ वगैरे करायची आहे. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला वाटेल तेव्हा उपाय करा. स्वच्छ आंघोळ, मनाची म्हणजे शरीर पवित्र होण्यासाठी तुम्ही तुमच्या आंघोळीमध्ये गंगाजल किंवा थोडंसं गोमूत्र पण टाकू शकता, 2 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये, मग आंघोळ केली तरीही चालेल. आता जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा एका ठिकाणी शांत बसा, देवघरासमोर बसले तरी चालेल, पण आपल्याला हा उपाय 21 दिवस करायचा आहे. आणि स्त्रियांना जर मध्येच मासिक धर्म आला तर उपाय करता येणार नाही, त्यामुळे शक्यतो देवघरासमोर न बसता दुसऱ्या एखाद्या ठिकाणी बसा, मग तुम्ही हा उपाय मासिक धर्मात पण करू शकता. सुतक असेल, विटाळ असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता, काही हरकत नाही. आता ग्रीन कलरचा पेन घेतला, आपल्याला अत्तर घेतला आणि छोटीशी छोटे हळद वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. आता बघा आपल्याला हा उजवा हात आहे, आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला डावा वाटत असला पण हा माझा उजवा हात आहे. उजव्या हातावर इथे बघा, इथे आपला जो उजवा हात आहे ना, किंवा डावा हात घ्या, तुम्हाला कोणताही एक हात घ्या, पण पहिल्या दिवशी ज्या हातावर उपाय करणार त्याच हातावर 21 दिवस करायचा आहे. शक्यतो उजव्या हातावर करा, पण काय होतं कोणा कोणाला डाव्या हाताने लिहिता येत नाही, तुम्ही डाव्या हातावर केला तरी चालेल. ही जी जागा आहे ना आपल्या, ही बघा इथे जी जागा आहे ना, इथं आपल्याला अत्तर लावायचं आहे आणि ते 2 बोटाने असं चोळायचं आहे. अत्तर लावलं तर चोळायचं, अत्तर पूर्णपणे सुकून द्यायचं. अत्तर पूर्णपणे सुकल्यानंतर जो ग्रीन कलरचा पेन आपण घेतला आहे त्या पेनाने इथे आपली इच्छा लिहायची आहे. आता इच्छा म्हणजे पूर्ण फुलमध्ये लिहायची का पूर्ण वाक्य लिहायचं का, तर नाही. तुमची इच्छा असेल कर्जातून मुक्त व्हावी तर कर्जमुक्ती, तुमची इच्छा आहे नोकरी मिळावी तर नोकरी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं नोकरी प्रमोशन, तुमची इच्छा आहे व्यवसाय छान चालावा व्यवसाय. आता मनामध्ये व्हिज्युअलाइज करताना इन डिटेल व्हिज्युअलाइज करणारच आहोत आपण, पण इथे लिहिताना एका शब्दात लिहायचं. लग्न होण्यासाठी तर मुलाचे लग्न किंवा मुलीचे लग्न किंवा स्वतःचे लग्न, मग फक्त लग्न, आवडत्या व्यक्तीसोबत लग्न, असं तुम्ही अगदी एका शब्दामध्ये लिहू शकता. किंवा भरपूर पैसा किंवा पैशाचे काही स्पेसिफिक अमाऊंट हवी असेल तर 1 लाख, असे एक लाख लिहायचे, असे म्हणजे तुम्ही एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा लिहून झाल्यानंतर काय करायचं, आपण जी हळद घेतलेली आहे ती हळद घ्यायची, कोरडी हळद, ओली करायची नाही, ती हळद घ्यायची आणि ह्या आपण जे लिहिलेलं आहे त्यावरती हळद अशी चोळायची आहे. हळद चोळताना डोळे बंद करायचे, जी इच्छा लिहिलेली आहे ती इन डिटेल व्हिज्युअलाइज करायची. समजा तुम्ही इच्छा लिहिलेली आहे माझ्या मुलाचं लग्न झालं पाहिजे, तुमची अशी इच्छा आहे, मग इन डिटेल व्हिज्युअलाइज करायचं, मुलाचं लग्न झालं, सून खूप चांगली मिळाली, माझ्या मुलाचा संसार अगदी उत्तम चालू आहे, असं व्हिज्युअलाइज करायचं. तुम्ही समजा लिहिलेलं आहे नोकरीमध्ये प्रमोशन, तर हळद इथं चोळताना व्हिज्युअलाइज करायचं की मला माझ्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं, मग मी किती खुश आहे, हे सगळं इन डिटेल व्हिज्युअलाइज करायचं. कारण की लिहिताना एकच शब्द लिहिलाय, पण व्हिज्युअलायझेशन करताना पूर्ण इन डिटेल व्हिज्युअलायझेशन करायचं, तसं आपल्याला हवं आहे तसं. आता हे याच्यानंतर 10 मिनिटं तुम्ही व्हिज्युअलाइज केलं, जोपर्यंत व्हिज्युअलाइज करते तोपर्यंत ते हळद आपल्याला इथे चोळत राहायची आहे. ते निघून गेलं तरी हरकत नाही, पण हळद तिथे चोळत राहायची, शक्यतो ते निघून जात नाही.
यानंतर तुम्ही तुमचं जे काही काम आहे ते काम तुम्ही करा, ते पुसायचं नाही. जर ते आपोआप पुसलं तर काही हरकत नाही, पण स्वतःहून पाण्याने पुसायचं नाही. पाण्याचं काही काम असेल तर ते करा, तेव्हा ते पुसलं तरीही चालेल, पण स्वतःहून जाणून बुजून जाऊन ते पुसायचं नाही आपल्याला. आता यानंतर आज हा उपाय आपण समजा सकाळी केला 7 वाजता किंवा दुपारी केला 12 वाजता, तर आपल्याला पुढचे 21 दिवस त्याच टायमिंगमध्ये हा उपाय करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. टायमिंग एक ठेवला ना तर युनिव्हर्स सोबत कनेक्शन म्हणजे कनेक्ट व्हायला आपल्याला लवकरात लवकर म्हणजे कनेक्शन लवकरात लवकर होतं जर आपला टायमिंग एक असेल तर. आपण आज 5 वाजता करतोय, उद्या 10 वाजता करतोय, परवा परत 2 वाजता करतोय, असं चालणार नाही. टायमिंग एक ठेवा, बाकी कोणताच नियम नाही. तुम्ही मासिक धर्मात पण करू शकता, फक्त देवघरासमोर पहिल्या दिवशी बसू नका. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्या दिवशी ज्या ठिकाणी बसणार शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे 21 दिवस तुम्हाला त्याच ठिकाणी बसून करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही पहिल्या दिवशी त्याच ठिकाणी बसला, शेवटच्या दिवसात पण त्याच ठिकाणी बसायचं आणि टायमिंग पण तोच ठेवायचा. हे दोन नियम पाळून तुम्ही हा उपाय करा. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, या 21 दिवसात ती पूर्ण होईल. पण जर खूप मोठी इच्छा असेल ना तर 21 दिवसामध्ये ती पूर्ण होण्याची सुरुवात म्हणजे काहीतरी तुम्हाला संकेत तसे नक्कीच मिळतील, इतका प्रभावी हा उपाय आहे. नक्कीच करून बघा. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या भरपूर इच्छा अडलेल्या असतील त्यासाठी करा, तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंटमध्ये thank you universe अशी कमेंट करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.